आपल्या देशात लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेत अनेक घोटाळे घडल्याचं आपण आजवर पाहिलंय. त्यात आता आणखीन एका मोठ्या घोटाळ्याची भर पडली. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येतील राम मंदिरात भगवान श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली. या शुभप्रसंगी संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळून निघाली होती. देशभरातील लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण देखील होतं. पण दुसरीकडे याच पवित्र वातावरणात एका मास्टरमाइंड व्यक्तीने लोकांच्या श्रद्धेचा व्यापार केला. एका ऑनलाईन पोर्टलद्वारे त्याने राम मंदिर प्रसाद, राम मंदिर प्रतिकृती आणि स्मारक नाण्यांची मोफत वाटप करण्याच्या नावाखाली सहा लाख तीस हजाराहून अधिक भाविक भक्तांची फसवणूक केली. यात भारतासह विदेशातील लाखो राम भक्तांना देखील चुना लागलाय. या फसवणुकीची सुरुवात फक्त एकावन्न रुपयांपासून झाली होती आणि ती पोहोचली तब्बल दहा कोटी एकोणपन्नास लाख रुपयांपर्यंत. त्यापैकी तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये त्याने फक्त प्रसादाच्या ऑर्डर्समधून मिळवलेत. अमेरिकेत बसून हा मोठा फ्रॉड करणाऱ्या आरोपीचे नाव आहे Ashish Singh, ज्याने सोशल मीडिया आणि ऑनलाईन माध्यमातून वेबसाईट आणि पेमेंट गेटवे तयार केलं आणि भाविकांना प्रसाद घरी पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. परंतु प्रसाद कधी घरी पोहोचलाच नाही. मास्टरमाइंड Ashish Singh हा एक वर्षांनी अमेरिकेतून परतल्यानंतर अयोध्या सायबर क्राईमने त्याला ताब्यात घेतलं. पण त्याने हा करोडोचा घोटाळा कसा केला, सायबर सेलने रिकव्हरी ऑपरेशन केल्यानंतर पुढे काय घडलं, त्याचीच इन्साइडर स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. चक्क प्रसादामध्ये करोडोंचा घोटाळा करणारा Ashish Singh हा मूळचा उत्तर प्रदेशातील गाझियाबाद इथल्या इंदिरापुरमच्या विंडसर पार्क येथील रहिवासी आहे. सध्या तो अमेरिकेत वास्तव्यास आहे. त्याने राम मंदिराच्या उद्घाटनाच्या काही दिवस अगोदरच खाली ऑर्गॅनिक डॉट कॉम नावाचं ऑनलाईन पोर्टल तयार केलं होतं. या बनावट वेबसाईटवर त्याने आपली ओळख ही अमेरिकेच्या सिएटल मधील नॉर्थ ईस्ट विद्यापीठातील प्रोफेसर असल्याची सांगितली होती आणि वेबसाईटवर त्याने राम मंदिराचा प्रसाद घरोघरी पोहोचवण्याची जाहिरात केली. एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस या काळात त्याने सहा लाख तीस हजाराहून अधिक भाविकांकडून आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून राम मंदिराच्या प्रसादाची ऑर्डर घेतली. इतकंच नव्हे तर यामध्ये त्याने राम मंदिराची प्रतिकृती आणि स्मारकाच्या नाण्यांची मोफत डिलिव्हरी केली जाईल असंही सांगितलं. मात्र भारतीयांसाठी एकावन्न रुपये तर विदेशातील नागरिकांसाठी अकरा डॉलर्स असं सुविधा शुल्क भरावं लागेल असं सांगितलं. यासाठी त्याने Yes Bank, Paytm, PhonePe, MobiKwik, I D F C अशा डिजिटल पेमेंट गेटवेचा वापर केला. त्यातून त्याने तब्बल दहा कोटी एकोणपन्नास लाख रुपये जमा केले. यापैकी तीन कोटी पंच्याऐंशी लाख पंचावन्न हजार रुपये केवळ प्रसादाच्या ऑर्डर्समधून कमावले. देश विदेशातील राम भक्तांची फसवणूक चालू असताना श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला प्रसाद वाटपाच्या नावाखाली ऑनलाईन घोटाळा होत असल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. अखेर अयोध्या सायबर क्राईम ब्रांचने सखोल तपास करून हा घोटाळा उघडकीस आणला. अशातच या घोटाळ्याचा मास्टरमाइंड असलेला Ashish Singh हा तेरा जानेवारीला अमेरिकेतून भारतात आला त्याने अयोध्येला ही भेट दिली. अयोध्या पोलिसांच्या सायबर क्राईम ब्रांचला ही खबर मिळताच त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्यावर भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस, माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट डी आणि पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे सदुसष्टच्या कलम बारा तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घोटाळ्यातून आपली सुटका करून घेण्यासाठी किंवा वाटाघाटी करण्यासाठी त्याने अनेक प्रयत्न केले, पण त्यात तो अपयशी ठरला. पोलिसांनी त्याच्याकडून एक लॅपटॉप, दोन आयफोन, तेरा हजार नऊशे सत्तर रुपये रोख, सोळा अमेरिकन डॉलर्स, विविध ओळखपत्रे आणि बँकिंग कागदपत्रे जप्त केली. त्यात अमेरिकेतील आणि भारतातील ओळखपत्रे, debit card, Washington driving licence, health card अशा कागदपत्रांचा समावेश आहे. Ayodhya S P doctor Gaurav Grover यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आरोपीने प्रसादाच्या ऑर्डर्समधून मिळवलेली तीन पॉईंट पंच्याऐंशी करोड रुपये पैकी दोन पॉईंट पंधरा कोटी रुपयाची रक्कम सध्या पोलिसांच्या हाती लागली आहे. सायबर रिकव्हरी ऑपरेशन सेलने तीन लाख बहात्तर हजार पाचशे वीस पीडित लोकांचे हे दोन कोटी पंधरा लाख रुपये परत केले आहेत. तर उर्वरित एक कोटी सत्तर लाख रुपयांची वसुली करण्याचे प्रयत्न चालू असून लवकरच बाकी पीडितांना देखील त्यांचे पैसे परत मिळतील असं आश्वासन दिलंय. हा संपूर्ण घोटाळा उघडकीस आल्यापासून ते आरोपीला अटक करणं आणि पीडित लोकांचे पैसे परत करण्यापर्यंत पोलिसांच्या ज्या सायबर पथकाने प्रयत्न केले त्यांना S P doctor Gaurav Grover यांनी पंधरा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केलं. या टीममध्ये सायबर ठाण्याचे इन्स्पेक्टर इन्चार्ज मोहम्मद अर्शद खान यांनी प्रमुख भूमिका निभावली होती. भारताच्या सायबर फ्रॉड इतिहासातील ही एक महत्वाची रिकव्हरी मानली जाते. यापुढे अशा कोणत्याही घटनांपासून सतर्क राहण्याच्या सूचना एस पींनी नागरिकांना दिल्या आहेत. अशा घटनांच्या संदर्भात त्वरित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची विनंतीही त्यांनी केली आहे. आपल्याकडे पैशांचे किंवा आर्थिक घोटाळे कशात होतील काही सांगता येत नाही. आता राम मंदिराच्या प्रसादाच्या नावे लाखो भाविकांसोबत करोडोंचा फ्रॉड झाल्याचं उघडकीस आल्यानंतर या प्रकरणाची मोठी चर्चा रंगली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.